नमस्कार मंडळी, मी मनीषा, तुमचं माझ्या Marathi Vlogger Manisha या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर ही बघा, अंगणामध्ये ही वाळवणं घातलेली आहेत, शेंगा आहेत, कुणाची भात आहेत. तर आज आम्ही निघालेलो आहोत शेताची पूर्व मशागत करण्यासाठी. रब्बीचा हंगाम सुरू होतोय आणि या हंगामापूर्वी किंवा ज्वारी पेरण्यापूर्वी शेतीची पूर्व मशागत करणे फार गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही निघालो आहोत शेतात, शेताच्या बांधाची कड काढण्यासाठी, जेणेकरून जेही काही शेतामध्ये आलेलं तण आहे ते पूर्ण निघून जाईल आणि शेतीची पूर्व मशागत व्यवस्थित होईल. तर चला जाऊया आमच्या शेताकडे. शेताकडे जाण्यासाठी हा रस्ता जो आहे हा पक्का रस्ता आहे, त्यामुळे आम्ही गाडीवरूनच जाणार आहोत. दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या होत्या. ॲक्च्युली हा ब्लॉग थोडासा लेट पोस्ट होतोय, कारण मधल्या वेळेमध्ये खूप शेतीची कामे चालू होती, त्यामुळे काही मला पोस्ट करता आला नाही. तर हे बघा, आम्ही निघालो आहोत गाडीवरून आमच्या शेताकडे. तर खरीप हंगामाच्या काढणीनंतर रब्बी हंगामासाठी पूर्व मशागतीची कामे करणे फार गरजेचे आहे. त्यानुसार गरजेनुसार कमी कमी प्रमाणात ही पूर्व मशागत करणे गरजेचं आहे, कारण पृष्ठभागावरील जो ओलावा असतो तो ओलावा कमी होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. सलग पिकाच्या ऐवजी आंतरपीक पद्धतीचा अवलंब केल्यामुळे उत्पादनामध्ये ह्याच्यामध्ये स्थिरता पण येऊ शकते आणि जिरायती परिस्थितीत जास्त उत्पादन देणाऱ्या आणि वातावरणातील बदलाला कमी बळी पडणाऱ्या ओलाव्यावर ही रब्बीची पेरणी केली जाते. रब्बी हंगामात जिरायती परिस्थितीमध्ये नैसर्गिक घटकांचा जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी आंतरपीक आणि दुबार पीक पद्धतीचा अवलंब करावा लागतो. यामध्ये या शेतामध्ये आम्ही ज्वारीची पेरणी करणार आहोत. तर त्यासाठी आम्ही निघालो आहोत मशागत करण्यासाठी. ॲक्च्युली या शेतामध्ये आमचा होता भुईमुग. हा भुईमुग वेळेत न निघाल्यामुळे थोडा वेळ लागला आम्हाला हा काढण्यासाठी, कारण काढण्यासाठी आम्हाला जी लोकं होती ती मिळतच नव्हती. मग घरच्या घरीच आम्ही तो भुईमुग काढून घेतला. त्यामुळे पेरणीला थोडासा वेळ झालेला आहे आणि शिवाय मध्यंतरी पाऊसही झाला, त्यामुळे पेरणी करता आली नाही. तर अशा प्रकारे हे बघा, आपण पोहोचलो आहोत शेतामध्ये.
शेतीची कालच पासून सुरुवात केली होती ही काढणीसाठी. शेतामध्ये हे जे तण होतं हे पूर्ण काढून टाकले आणि बाजूचा जो बांध असतो, शेताच्या बाजूचा बांध, तर ते बांध काढण्यासाठी आज मी इथं आलेली आहे. पूर्वी गुरं वगैरे असल्यामुळे हा शेतीचा बांध जो आहे कापून घेऊन जात होते सगळे, परंतु आता पाळीव प्राणी कमी प्रमाणात असल्यामुळे फुकट ही कोणाला घेऊन जा म्हणलं तरी कोणी घेऊन जात नाही. त्यामुळे असा हा पूर्ण शेताच्या बाजूला असलेला बांध काढणं गरजेचं आहे, कारण तो आतमध्ये शेतामध्ये पडत पडत जातो आणि नुकसान होऊ शकतं बाजूचं. तर हे बघा, अर्ध्या शेतापर्यंत आम्ही हा काल येऊन हा काढलेला आहे बांध. आणि हे जो पूर्ण बांध काढलेला आहे तो असा वाळवून हा पूर्ण पेटवून देणार आहे. आणि जर कोणी घेऊन जाणार असेल आयता काढलेला बांध तर त्यांना घेऊन जा सांगणार आहे. शक्यतो तसं कोणी येत नाही, नाहीतर त्यांनी अगोदरच काढून घेऊन गेले असते. हा स्वतःच घरी काढून संध्याकाळी हा पेटवून देणार आहोत. शेतामध्ये गेल्यावरती पूर्ण दिवस लागणार होता, त्यामुळे जातानाच आम्ही खाण्याचा डबा, पाण्याची कळशी घेऊन गेलो होतो. आणि अशा प्रकारे हा पूर्ण बांध आज दिवसभर आम्ही काढणार आहोत. तो बांध पूर्ण काढून झाल्यानंतर मी गेले होते दुसऱ्या शेतामध्ये. या शेतीची ऑलरेडी मशागत झालेली होती आणि तिथं पेरणी करणार होतो. तर पेरणी करण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. जाऊन बघते तर मला तिथं समोर काही मुलं दिसली. ती मुलं काय करतायत ते बघण्यासाठी मी पुढं निघाले, कारण आमच्या या शेतामध्ये ससे खूप मिळतात, तेच बघायला मी पुढे गेले होते.
बघू दाखव. हे किती सुंदर आहे रे, कसं काय पकडलास एवढा चप्पल ससा? हा
गावला.
थांब थांब थांब,
भैया शिर्डी गेली.
ससाच आहे ना?
मग काय, तसंच आहे.
छान आहे. थांब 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 थांब, तुमचे फोटो घेते. ए इकडे इकडे बघ, इकडे इकडे बघ.
नको फोटो. नको फोटो.
अरे बघ ना,
नका नको.
का लाजतोस का? मग
माझ्या मागे येते ती. ये किरी.
पकडला कोणी?
मी मला दिसला ते. आम्हीच पकडलं ते शिर्डी पायात आलेली.
दिवाळीच्या सुट्टींमध्ये ही मुलं रानावनात अशी फिरत असतात आणि त्यांच्या त्यांच्या त्या ॲक्टिव्हिटी चालू असतात. तर बघा, हा एका शेतामध्ये पेरणीसाठी ट्रॅक्टर आलेला आहे. इथं ज्वारीची पेरणी चालू आहे. असं म्हणतात की सोयाबीन पिकानंतर रब्बीची ज्वारीची लागवड करावयाची असल्यास जास्त मशागत करू नये, कारण मशागतीनंतर ज्वारीची पेरणी केल्यास ओलाव्याच्या अभावामुळे ज्वारीची उगवण कमी होते. त्यामुळे सोयाबीन पिकानंतर शून्य मशागतीवरतीच रब्बी ज्वारीची पेरणी केल्यास ज्वारीची उगवण आणि उत्पादन क्षमता वाढण्यास मदत होते. पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाडा या ठिकाणी रब्बी ज्वारीचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. पश्चिम महाराष्ट्रात खरीप ज्वारीची लागवड होत नाही. गोकुळाष्टमीनंतर 1 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबरपर्यंत पावसाच्या ओलीवर रब्बी ज्वारीची लागवड केली जाते. याउलट मराठवाड्यात देखील दोन्ही हंगामात ज्वारीचे पीक घेतले जाते. ज्वारीच्या पिकासाठी ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा म्हणजेच पहिले 15 दिवस हा सर्वोत्तम मानला जातो. परंतु आता सोयाबीनची उत्पादकता बघता सोयाबीनचं पीक हे 120 दिवसांवरती केल्यामुळे ज्वारीची जी पेरणी आहे ही फार पुढे ढकलली गेली आहे आणि अगदी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही पेरणी चालू होती. आमची ही पेरणी अशीच दिवाळीमध्ये करून घेतली आहे. तर अशा प्रकारे ही पूर्ण पेरणीची प्रक्रिया सध्या चालू आहे. शेताचे जे पण काही बांध होते ते फक्त काढून घेतले, बाकी प्रोसिजर तर सगळी तशीच सेम तर ठेवलेली होती. आणि अशा प्रकारे हे पूर्ण शेत आम्ही ज्वारीने पेरून घेतलेलं आहे. तुमच्याकडे पेरणी कधी केली आणि पेरणी व्यवस्थित झाली का ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा हा पेरणीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.